अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात गणपती विसर्जन मिरवणुकीत काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अकोटमधील नंदीपेठ परिसरातील मशिदीजवळून जाणाऱ्या गणपती मिरवणुकीवर मुसलमानांनी पाच मिनिटं दगडफेक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेनंतर काही काळ मिरवणूक थांबवण्यात आली होती. दोन्ही समाज आमनेसामने आल्याचंही वृत्त आहे. आतापर्यंत तीस ते पस्तीस जणांना ताब्यात घेतलं असून प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. दाभोळमधील रस्त्यांचा पुरता बोजावारा उडालेला दिसतोय. दाभोळच्या रस्त्यांवर खड्डेच खड्डे झालेले पाहायला मिळत आहेत. या भागात राहणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. दाभोळ परिसरात अजूनही कच्चे रस्ते आहेत, तर काहींचं डांबरीकरण उखडल्यानं तेथे मोठे खड्डे पडले आहेत. या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. सकाळी केलेलं काम दोन दिवस राहिलं की राहील की नाही हे सांगता येत नाही. गणपती विसर्जन झाल्यानंतर ठेकेदार योगेश सुर्वेला जाग आली आहे. जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी तेजस बोरघरे या रस्त्याची बातमी करत असताना दाभोळमधील मुजोर ठेकेदार योगेश सुर्वेचा मुजोरपणा पाहायला मिळाला. योगेश सुर्वेने अरेरावीच्या भाषेत इकडे ये, तुम्ही खोट्या बातम्या देता, मुंबईला राहून बातम्या देता असं तेजस बोरघरे यांना म्हटलं. दाभोळ खड्डे प्रश्नांवर मुजोरीचा पर्दाफाश जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी तेजस बोरघरे यांनी केलाय. मशिदीसमोर मोठा आवाज नको असं म्हणत पुण्यात मुसलमानांनी गणपती विसर्जन मिरवणुकीत मिरवणूक थांबवली आहे. जमावाला शांत करताना मात्र पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. जळगाव गणेश विसर्जन मिरवणुकीत दगडफेक प्रकरणी जिल्हा पोलीस उपाधीक्षक देवराम गवळी यांना निलंबित करण्यात आलंय. यावेळी गणेश भक्तांवर लाठीचार्ज देखील करण्यात आलाय. पोलिसांच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक रायगडमध्ये काढण्यात आली आहे. माणगाव पोलीस ठाण्यातील गणपतीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक खालूबाजा बरोबरच ढोल ताशांच्या तालावर संपूर्ण माणगाव शहरातून ही मिरवणूक काढण्यात आली. यात पोलीस अधिकारी, कर्मचारी तसंच नागरिक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात होते, त्यामुळे पोलिसांच्या गणपतीचं विसर्जन बुधवारी करण्यात आलं. रायगडच्या पाली खोपोली मार्गावर भीषण अपघात झालाय. या अपघातात तिघे जण जागीच ठार झालेत. परळीजवळ कानसळ इथे स्कूल बस मोटारसायकलला समोरून धडक दिली आहे. या अपघातात मोटारसायकलवरून प्रवास करणारे तिघे जण गाडीवरून फेकले गेले आहेत. या तिघांचाही मृत्यू झालाय. पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचलं असून तिघांचे मृतदेह जांभूळपाडा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले आहेत. या मार्गावरील वाहतूक सध्या सुरळीत सुरू आहे.
नाशिक रोड उड्डाणपुलावर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. नाशिक रोड येथील दुचाकी चालक अमित राजेंद्र मिश्रा याचा ट्रकच्या धडकेत जागीच मृत्यू झालाय. नाशिक रोड येथील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर खड्ड्यांमुळे अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. अमित मिश्रा दुचाकीवरून जात असताना खड्डे चुकवत असताना ट्रकने अमितच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. नाशिक रोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करून ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात रस्त्याशेजारी असणाऱ्या जंगलात बुधवारी मानवी कवटी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी रस्त्याशेजारी असलेल्या जंगलात मानवी कवटी आढळून आली, तर त्याच जंगलात एका झाडाला दोरी लटकल्याची देखील पोलिसांच्या निदर्शनास आली. या ठिकाणी पोलिसांना एक बॅग सापडली असून रेनकोट देखील सापडलाय. नेमका हा सापळा कुणाचा आहे हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी हा पुरुषाचा सापळा आहे असं बोललं जात आहे. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील सुसरी या ठिकाणी दुर्मिळ असणारा ब्लॅक पॅन्थरचा वावर दिसलाय. खेड शहरातील एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या फार्म हाऊसच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे. यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. खरं तर दुर्मिळ असणाऱ्या ब्लॅक पॅन्थरचा वावर खेड तालुक्यात आढळून आल्यानं वनविभाग देखील कामाला लागले. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी या फार्म हाऊसवर जाऊन यासंबंधी अधिकची माहिती घेतली असल्याचं वृत्त समजतंय. या ठिकाणी वनविभाग नजर ठेवून असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाल्याने याची गांभीर्याने दखल वनविभागाकडून घेण्यात आली आहे. मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली असून जयचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाल्याचं शवविच्छेदन अहवालातून समोर आलंय. हृदयविकाराच्या धक्क्यानं जयचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आला होता. मनसे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये तीस जुलैला राडा झाला होता. त्यानंतर जय मालोकार या मनसे कार्यकर्त्याचा मृत्यू झाला होता. नाशिकमध्ये एकाच कुटुंबातील तिघांनी आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण नाशिक शहर हादरलं असून या कुटुंबाने एकाच वेळी आत्महत्या करण्याचं टोकाचं पाऊल का उचललंय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे कुटुंबियांनी आणि आमदारांनी नाशिकमधील एका खासगी कंपनीविरोधात आरोप केल्यानं या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. विजय माणिक सहाने, ज्ञानेश्वरी विजय सहाने आणि त्यांची नऊ वर्षांची मुलगी अनन्या विजय सहाने या एकाच कुटुंबातील तिघांनी आपलं जीवन संपवल्याने हळहळ व्यक्त केली जाते. ठाण्यात मुंडकं छाटून केलेल्या हत्येचा खुलासा झाला असून आईवरून शिवी दिली म्हणून आरोपी प्रशांत कदमनं सुपरवायझर सोमनाथचं मुंडकं छाटून हत्या केल्याचं उघड झालंय. क्राईम सिरीज पाहून त्यानं ही हत्या केल्याचं निष्पन्न झालंय. आईवरून कोणी शिवी दिली की प्रशांत आक्रमक व्हायचा. सुपरवायझर सोमनाथनं प्रशांतला कामावर असताना आईवरून शिवी दिली होती. याच रागातून प्रशांतनं सुपरवायझर सोमनाथ सिदगीर याची हत्या केल्याचं उघड झालंय.
पुण्यातील मिरवणुका बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास संपल्या. तर पुण्यातील प्रमुख चार रस्त्यांवरून या मिरवणुका निघाल्या होत्या. मानाच्या गणपतीसह इतर मंडळ या मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणूक संपल्यानंतर अलका चौकामध्ये स्वच्छता मोहीम राबवली गेली आहे. गेले अठ्ठावीस तास हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होता. मनपाच्या स्वच्छता विभागाकडून स्वच्छता राबवून हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. बृहन्मुंबई दक्षिण विभागाचे शिक्षक शिक्षण निरीक्षक देविदास महाजन तथा जिल्हा मुख्य आयुक्त मध्य मुंबई जिल्हा कार्यालय यांच्या मार्गदर्शनाने गणपती विसर्जनाच्या म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी दादर चौपाटी येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात जिल्हा कार्यालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या शिशुविहार माध्यमिक विद्या मंदिर, बालमोहन विद्या मंदिर, दादर ताराबाई मोडक इंग्रजी माध्यमिक school, Dadar R M Bhatt high school आणि ज्युनियर कॉलेज परेल या शाळांमधील विद्यार्थी सहभागी होते. विद्यार्थी आणि युनिट लीडर यांना श्री विवेक अटाळे जिल्हा मुख्यालयात आयुक्त यांनी स्वच्छता अभियानाबाबत मार्गदर्शन केलं. गणेशोत्सव राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. मात्र बाप्पाला निरोप दिल्यानंतर भक्तिभावानं बाप्पाला वाहिलेले फुल हार हे इतरत्र पडल्याने पर्यावरणाला धोका निर्माण होतो. हेच निर्माल्य एकत्रित करून त्यापासून खत निर्माण करण्यासाठी एक उपक्रम समर्थ भारत व्यासपीठ आणि Rotary Club of Thane Garden City Thane महापालिका यांच्या माध्यमातून राबवला जातोय. जवळपास बत्तीस टन निर्माल्य एकत्रित केलं असून यापासून खत निर्माण करून विविध सोसायटींमध्ये बगीच्याच्या मशागतीसाठी हे खत दिलं जाणार असल्याचं वृत्त समजतंय.